आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मोहब्बत भाग 45. जास्त काही न बोलता मग रुपाली परत एकदा सगळ्यांची माफी मागून आरोही आणि सत्याला साखरपुड्याचा विश करून शीतलबरोबर निघून जाते. शीतल आणि रुपाली हे प्रकरण आता तरी वादळानंतर झालेल्या शांततेप्रमाणे सध्या सगळ्यांच्या मनात घर करून राहतं. कारण खरंच रुपाली सुधारली की त्या बिचारा भोळ्या शीतलचाही आता ती बकरा करणार हा अजून एक प्रश्न असतो. बरं चला आता घरी, उशीर झालाय. सत्याची आई सगळ्यांना यातून बाहेर काढत म्हणतात. तसे सर्वजण माना डोलवतात आणि आपापल्या घरी निघून जातात. आरोहीला मात्र सत्या सोडणार असतो तर अनुष्का आणि आईंना कामठे सर. अनुष्का पूर्ण साखरपुड्यात मजा करत होती. दादाचा जो होता तिच्या. आईस्क्रीम खा कुठे चॉकलेट खा चालूच होतं दिवसभर. सत्याच्या बहिणी तिच्या यावेळी आनंदाने सांभाळ करत होत्या. चल येऊ मी. आरोहीच्या बंगल्याजवळ कार येताच तो कार थांबवत म्हणते. नजरेचा खेळ अजूनही या प्रवासात सुटला नव्हता, पण आता ते चुपके चुपके नव्हतं तर उघडपणे दोघांचं चालू होतं. गाडीत त्या अर्धा तासाच्या प्रवासात दोघांची आवडती गाणी वाजत होती नेहमीप्रमाणे, हे वेगळं सांगायला नको. लगेच कॉफी तर घेऊन जा सर, ती अनावधानाने बोलून जाते. सर? तू आता मला सर म्हणणार आरू? तो हसून पाहत प्रेमाने म्हणतो. सॉरी, म्हणजे ते सर आता तोंडात बसले, पण प्रयत्न करेन सत्यजित. ती हळूच पण खूप रोमॅन्टिक वेमध्ये सत्यजित म्हणते. ते ऐकून तो एक सुस्कारा सोडत सीटला मागे टेकतो. आत्तापर्यंत ती किती वेळा तरी सत्या म्हणाली असेल, पण पुढे सर लावत असल्याने त्याला एवढं कधीच भारी फिलिंग येत नव्हतं. पण आज आधीच दोघे ज्या क्षणांची आतुरतेने ते वाट पाहत होते तो सोन्याचा दिवस आला होता त्यांच्या आयुष्यात. आणि त्यात म्हणजे तिने असे प्रेमाने हाक मारणे म्हणजे त्यासाठी दुधात शर्कराच होती जणू. एवढी दुश्मनी होती दोघांमध्ये, पण रिस्पेक्ट मात्र तिने त्याचा कायम राखला होता. काय झालं सर, आवडलं नाही का? ती परत मूळ पदावर आली. त्याने घेतलेला सुस्कारा तिला थोडी भीतीदायक वाटला की चिडले तर नाही ना आपल्यावर. आरू? त्याने तिच्याकडे डोकं केलं आणि किंचित गालात हसत हसला सर म्हणाल्यामुळे. अगं वेडाबाई, मी कशाला चिडेल तुझ्यावर? तुझा हक्क आहे माझ्यावर आता, तेही ऑफिशियली. तू मला सत्या म्हणून हाक मारली ना तरी मला खूप भारीच वाटणार आहे. त्याने हसून तिला म्हटले.
सत्य. ती म्हणायचा ट्राय करत होती, पण तिचं तिलाच कळत नव्हतं की ती जास्त लाजत होती. सत्यजित. शेवटी तिने तेच नाव घेतलं. तिला स्वतःवर हसू की रडू तेच कळेनासं झालं होतं, कारण अशी हालत तिची प्रथमच झाली होती. सावंत सरांच्या वेळीही अशी फिलिंग कधीच आली नव्हती, जी साधं सत्याला हाक मारतानाही तिला होत होती. आत्ता कुठे कळालं होतं तिला की लग्न, नवरा म्हटलं की मुली का लाजतात. त्या लाजत नाही स्वतःहून, तर ते नैसर्गिक घडत असतं. एक वेगळं स्वप्न गुंफले जात असते तिच्याकडून आणि म्हणूनच जास्त लज्जा मुलींना या साध्या साध्या गोष्टीतूनही होत असते. आरू, अरे किती लाजतीयस तू? तुझे हे रूप प्रथमच मी पाहत आहे. त्यालाही तिचं असं सारखं सारखं लाजणं आश्चर्य करत तर होतंच, पण एक वेगळीच हुरहुरही मनाला दाटून आली होती. त्याने एक हात सीटवर ठेवून त्यावर डोकं ठेवत एकटक पाहत गालावरती वेड लावणारी खळी पाडून तो म्हणाला, हो, I know. म्हणजे मी स्वतःच हे पहिल्यांदाच अनुभवत आहे. हे सर्व प्रथमच घडत आहे माझ्यासोबत असं मला वाटत आहे. त्यामुळेच कदाचित. तिनेही आपल्या मनातली हुरहुर त्याच्याजवळ स्पष्ट व्यक्त केली. म्हणजे याआधी तू कधी कुणाच्या प्रेमातच नाही पडलीस? त्याला हे विचारताना आता मनात दादासाहेब आठवत होते, कारण त्याला माहीत होतं की दादासाहेब तरी त्याचे तिच्यावर प्रेम करू लागले होते, पण आरोहीचे नक्की काय आहे हे त्याला माहीत नव्हते. आणि त्यामुळेच जेव्हा ती तशी म्हणाली तर त्याला ते जाणून घ्यायची जास्त कुतूहल निर्माण झालं. पण ते त्याला स्पष्ट बोलता येत नसल्याने त्याने दुसरा मार्ग शोधला. I know तुम्हाला कुणाबद्दल बोलायचं आहे. तसं तिने आता त्याच्या डोळ्यात आरपार पाहिलं, जिथे त्याचे प्रश्न तिला सहज समजले. आत्ताच तर या सर्व भावनांतून ती बाहेर पडली होती. स्वतःलाही तिने याच तर प्रश्नातून खरं आपल्याला काय हवं आहे हे शोधलं जे होतं. सावंत सर याबद्दलच बोलायचं आहे ना? तिने त्याला डायरेक्ट त्यांचं नाव घेत त्याच्या मनातील डाऊट विचारला. खरं सांगू तर हो. म्हणजे दादासाहेबांच्या मनात फक्त तू होतीस हे मला माहीत होतं. पण तुझं? म्हणजे तूही प्रेमात आहेस त्यांच्या हे दादासाहेबांच्या एकंदरीत वागण्यातून कळालं होतं. पण तरीही तुझी इच्छा नसेल या टॉपिकवर बोलायची तरी it's okay. या विषयावर ते बोलले नव्हते, त्यामुळे त्याला जाणून घ्यायचं तर होतं खरं, पण तिची इच्छाही त्याच्यासाठी महत्वाचीही होतीच.
नाही, उलट तुम्हीच आज हा विषय काढलात ते बरं झालं आहे. आपण एका नवीन आयुष्याला सुरुवात करत आहोत आजपासून आणि त्याची सुरुवात आधीचे सगळे डाऊट्स क्लिअर करणं माझ्यासाठी गरजेचं आहे. तिला आधी छान वाटलं की तो आपली मर्जी राखत आहे, पण शेवटी आता बोललं पाहिजे या विषयावर असा मनाशी निश्चय करूनच ती पुढे त्याला बोलली. तिलाही या गोष्टी क्लिअर व्हाव्यात असंही वाटत तर होतंच. शिवाय काय माहीत त्याच्याशी बोलताना आपल्याला अजून नक्की काय हवंय हेही उमजेल. बोल, मनातलं आज सर्व गुपित तू सांगशील. त्यानेही हसून तिचा हात हातात घेत म्हटलं. खरं तर मी पोलीस का झाले हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. आजीने माझ्या कदम म्हणजेच आई आणि बाबांविरुद्ध खूप भडकवलं आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी पोलीस झाले, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण जेव्हा मी ट्रेनिंग घेत होते तेव्हा माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. आजीचं स्वप्न, बाबाचं स्वप्न, आई बाबाचा बदला यापेक्षाही हे क्षेत्र मला भुरळ घालायला लागले आणि पुढे यातच आपले जीवन समर्पित करायचे मी ध्येय घेतलं. तशी मी लहानपणापासूनच पोलीस या क्षेत्राशी जोडली गेली होतीच. बाबा ऑफिसर होता. आदित्य परांजपे SatyArohi मिल बिझनेसबरोबर ऑफिसरही होते. पहिला भाग वाचला असेल किंवा ऐकला असेल तेव्हा कळालंच असेल तुम्हाला. त्यामुळे या क्षेत्राबद्दल एक वेगळाच दरारा, एक वेगळंच असं घनिष्ठ नातं होतं. पण डोक्यात आपणही व्हावं असं नव्हतं. हां, पण 12वीत होते तेव्हा वाटायचे की कमीत कमी आपला साथीदार या क्षेत्रातला असावा. जेव्हा मुली आपल्या राजकुमारीचे स्वप्न तो सफेद घोड्यावरून येताना पाहतात, त्या वयात मी माझा नवराही सफेद घोड्यावरूनच पण पोलीस गणवेशात असलेला पाहत होते. त्यांच्याबद्दलच आकर्षण वाढत होतं आणि अशातच माझं जॉईनिंग झालं. तिथेच सावंत सर होते. सावंत सरांची पर्सनॅलिटीमुळे मी भारावून गेलो. मी शोधतीये ते हेच असावं असं क्षणिक मला वाटून गेलं. पण नंतर तू, I mean तुम्ही भेटलात. तुम्हाला पाहिलं आणि तेव्हा कळाले की सावंत सरांवर आपण फिदा नव्हतो, तर सावंत सरांच्या अंगावर असणाऱ्या वर्दीवर आपण फिदा होतो. पण इथे मात्र आपण वर्दीबरोबर माणसाच्याही आकर्षणात भुललो आहे. आपण आपल्याही नकळत ओढलो गेलो आहे. आणि जेव्हा रुपाली आली तेव्हा मला कन्फर्म झालं की मी जेलसी फील करत आहे. तुमचे इतरांबरोबर नाव जोडलेलं ऐकून त्रास होतोय, रागराग होतोय आणि तेव्हा या सर्वांचा शोध घेतला तेव्हा या सर्व गोष्टी माझ्यापुढे अलगद स्पष्ट झाल्या. ती आपल्या मनातल्या भावना मांडत होती तर तो नुसता एकटक पाहत होता तिच्याकडे, तिच्या डोळ्यात, जिथे फक्त सत्याचंच अस्तित्व होतं, त्याच्या नावाप्रमाणे.
I love you Satya, I love you bottom to heart. तिचं बोलून झाल्यानंतर तिने काही मिनिटांचा पॉज घेतला आणि हळूच बोलली. सत्या अजूनही तिच्या डोळ्यातच हरवला होता, पण आत्ताचं तिचं बोलणं ऐकून तो शॉक झाला. काय काय म्हणालीस तू? इतक्या दिवसात तिने अशी स्वतःहून प्रेमाची कबुली दिली नव्हती. तो म्हणाला की फक्त त्यावर गोड स्माईल देत होती. होकार नकार अजून नीट सांगितला नव्हता इतक्या दिवसात. पण हो, तिचा होकार आहे हे त्याला माहीत होतं. त्यामुळे कधी त्याने तिच्यावर जबरदस्ती केली नव्हती की म्हण म्हणून, कारण तिच्या डोळ्यातील प्रेम त्याला त्या दिवशीच दिसलं होतं जेव्हा बॉम्ब लावला होता त्या आतंकवादीने. आकाशवाणी एकदाच होते सर, तिने हसून खांदे उडवत म्हटले. अच्छा, पण मला ही आकाशवाणी रोज ऐकायला आवडेल, त्यानेही खट्याळ हसून म्हटले. बरं, प्रॉमिस करते रोज म्हणत येईल. तिने जास्त यावेळी ताणले नाही. पहिल्यांदाच बिचाऱ्यानं काहीतरी मागितलं होतं. बरं, आता येता का कॉफी घ्यायला? तिने घड्याळात पाहिलं. नाहीतर असं करा, जेवायलाच थांबा, बाहेरून पार्सल मागवते. तिला आता स्वयंपाकाचा जाम कंटाळा आला होता, म्हणून जास्त वेळ आडेवेडे न घेता सत्य बोलले. का? तुझ्या हातचं आवडेल मला. पण त्यानेही मुद्दाम तिला चिडवलं. त्याला माहीत होतं दमली आहे ती, पण तरीही तिला खेचायला ह्याला आता जाम आवडू लागलं होतं या दिवसात. हो, मी केलं असतं सत्या, पण खरंच मला जाम कंटाळा आलाय बाबा आता किचनमध्ये उभा राहायचा. तिने खरं ते न घाबरता स्पष्ट केलं. पण तुझी इच्छा असेल तर. तिने तोंड पाडून म्हटलंच. Hey, it's okay, I know तू दिवसभर झालेल्या धावपळीमुळे दमली असशील. मी तर मुद्दामून म्हटले. आणि आताही मला थांबायला आवडलं असतं, पण मला घरी गेलं पाहिजे. आई आणि अनुष्कासाठी जेवण पार्सल नेतो, दोघीही कंटाळले आहे. त्याने हलकं हसत म्हटलं. चालेल, आज खरंच सगळेच दमले आहे. बरं चालेल, जा तू आत्ता. तिने हसून म्हटलं. त्याची आई आणि नुकतीच झालेल्या बहिणीबद्दल असलेली काळजी पाहून तिला भारी वाटलं. शेवटी तो एक फॅमिली मॅन होता, हे तर आतापर्यंत तिच्या लक्षात आलं होतं. अरे वा, चांगली प्रगती आहे की. अहो सरवरून अरे सत्या. चांगले चांगले, आवडलं मला. तो दात काढत म्हणाला. बरं ऐक, आज सूट दिली आहे पण उद्या नाही हं. का, उद्या काय आहे? तिने भुवया जुळवल्या. उद्या आपण बाहेर जातोय दिवसभर.
त्यानं क्लिअर केलं. अरे पण उद्या तर ड्युटी. तिने मध्येच सोडले त्याला बोलताना. अगं हो हो माझी आई, ऐक तर आधी माझं सर्व. मी कामठे सरांकडून ऑलरेडी सुट्टी घेतली आहे. ॲक्च्युली त्यांनी स्वतःच दिली आहे आपल्याला, जरा रिलॅक्स व्हा म्हणून. म्हणे एक दिवस ही नीट तुम्हाला बोलता आलं नाही, सारखं मध्ये ही केस ती केस होती, पण आता एक नवं नातं तयार होतंय तुमच्यात, तर थोडं एकमेकांना समजून घ्या लग्नाच्या आधी. त्याने सर्व तिला सांगितलं. पण खरंच त्याची गरज होती, खूप झालं होतं लोड. तिने रिलॅक्स होत म्हटलं. मॅडम आपल्याला समजून घेण्यासाठी दिली आहे सुट्टी, नाहीतर आहे सुट्टी म्हणून झोपा काढसाल. त्याने हसतच तिला टोला लावला. असं काही होणार नाही. जितका तू उत्सुक आहे ना मला समजून घ्यायला, त्याच्या कैक पटाने मी आहे तुला जाणून घ्यायला. उद्या ये लवकरच, मस्त तुला आवडतं तसं थोडं पंजाबी टाईप जेवण खायला घालते की नाही बघ. तिने हसत प्रत्युत्तर दिलं. अरे वा, नवऱ्याला काय आवडतं हे पण जाणून घ्यायला लागल्यात की मॅडम आमच्या. भाग्यवान आहे म्हणायचं मी. त्याला अप्रूप वाटलं. आईनेच एकदा बोलता बोलता सांगितलं होतं, अनुष्काला भेटायला गेले होते तेव्हा. बरं ऐक ना, असं म्हणत तिने पर्समधून एक डेअरी मिल्क काढली. ही घे, आणि त्याच्यासमोर धरली. अरे वा, आज काय तू नवऱ्याला खुश करायचं ट्रेनिंग घेतलं आहे काय आपल्या सासूबाईंकडून? कॅडबरीचा रॅपर काढता काढता तो बोलला. ओय, ती तुझ्यासाठी नाही. पण तोपर्यंत तिने त्याच्या हातून हिसकावूनही घेतली होती आणि त्याने तिच्याकडून रागात पाहिलं. अरे म्हणजे मी दुसरी देते ना घरातली, ही मी अनुष्कासाठी आणली होती. ॲक्च्युली मगाशीच आणली होती, पण ती रुपाली आली आणि मला काही ती जाताना अनुष्काला देताच आली नाही. तिने ओशाळून म्हटलं. हो का, पण तरीही मी खाणार हे ही. तो हट्टाने परत हिसकावून घेत म्हणाला. माझ्या बायकोने आणली आहे खास, आणि तिच्यासाठी मी घेईल जाताना. त्याने रॅपर काढून बोलता बोलता खायलाही घेतली. एक बाईट घेऊन तिच्यासमोर धरली. त्याचा हा वेडेपणा पाहून तिला हसायला आलं. तिनेही मग हसत त्या कॅडबरीचा बाईट घेतला. अरे हो, तू मगाशी त्या रुपालीचा विषय काढला, ते मला विचारायचे ते राहूनच गेलं. तू तर म्हणाली होतीस त्या दिवशी की शीतल गे आहे, मग त्याला रुपाली म्हणजे रुपाली कशी काय आवडली? त्याने मनातला डाऊट विचारला. तो बायसेक्शुअल आहे. तिने मात्र कॅडबरी खात खात अगदी नॉर्मल टोनमध्ये सांगितलं. वा भाई, मजा आहे. त्याने मात्र डोळे विस्फारले. यात मजा आहे काय? पण त्याचा ओघ तिला कळालाच नाही. काही नाही ग, असंच म्हणाले. पण त्याचा फायदा आहे ना, एखादी आवडली आणि नेमकं तिचा बॉयफ्रेंड आला तर त्याला सांगायला सॉरी म्हणून. त्याने हसतवारी नेत म्हटलं.
हो, पण तो इतक्या खालच्या पातळीचा नाही. तो तोपर्यंत आत्तापर्यंत रिलेशनशिपमध्ये पुढे गेला नाही जोपर्यंत तिकडून खात्री होत नाही. तिने आता मात्र त्याला थोडं दटावत म्हटलं. अ तुला काय माहीत? तू तर त्या दिवशी खूप दिवसानंतर भेटली होतीस ना? त्याचा पझेसिव्हनेस जागा झाला. म्हणजे ही आपल्याला फसवत तर नाही ना? कारण आधी सांगितलं की तो गे आहे म्हणून तो शांत झाला होता. आता म्हणत आहे बायसेक्शुअल आहे आणि त्याची अफेअर्सही तिला माहीत. त्यामुळे थोडं रागातच विचारलं. हो, पण ग्रुपमध्ये चालतं ना आमच्या मित्रमंडळीच्या, तेव्हा कळालं. आणि 10वीत असतानाच साहेबांनी 2-2 अफेअर्स की झाली होती आणि तेव्हाच त्याला कळालं होतं की तो बायसेक्शुअल आहे म्हणून. तिने त्याच्या मनातील डाऊट्स आता क्लिअर केलं, कारण कळालं होतं साहेबांच्या आवाजावरूनच आपल्यासाठी असलेला पझेसिव्हनेस वर आलाय म्हणून. ओके, त्याने तुटक उत्तर दिलं. गाडीत असलेल्या बाटलीतून पाण्याने हात धुतला बाहेर जाऊन, तशी तीही आपली पर्स सांभाळत बाहेर पडली. बरं, येतो आता मी, पण उद्या लवकर आवरून ठेव, 11-12 वाजताच येतो. त्याने तिला एक साईड हग करत कपाळावर ओठ टेकून म्हटलं आणि हसून बाय केलं. तसं तिला हायसं वाटलं की साहेब त्या शीतलमुळे रागावले नाहीत म्हणून. तिनेही मग हसून बाय केलं आणि घरी आली. रात्रीचं काहीच खायची इच्छाच नसल्याने तिने आधीच स्वतःच आवरून कॉफी घेतली आणि आजचे फोटो पाहत बसली. पोहोचलो मी असा त्याचा मेसेज आला तसं गालात हसू आलं आणि निवांत बेडवर पहुडली. सत्या, किती लवकर आलास रे तू? मला तर वाटलं आज काय आरोही वहिनी तुला सोडत नाही. हातातील घड्याळ त्याच्यासमोर धरत दारातच त्याची वाट अडवून बसलेली अनुष्का हाताची घडी आणि बारीक डोळे करत म्हणते. अगं ठमाबाई, आधी आत तरी येऊ दे मला. त्याने हसून एका हाताने कान पकडून म्हटलं. काय आई, घ्यायचे का या सत्याला आत? तिने आता शेजारीच उभ्या असलेल्या सत्याच्या आईला पाहत विचारलं. आता हे तुझं डिपार्टमेंट आहे बाई, तू ठरव, त्याही तिला सामील होत म्हणाल्या. आई, हे काय आता नवीन? पण त्याने थोडं त्रासून म्हटलं. पण आईने आपले खांदे उडवले. मला यात घेऊ नकोस असं म्हणणं होतं त्यांचं, पण गालावर हसू मात्र उमटलं होतं. रुपाली आणि हिरो यांच्यातले तुम्हाला आता कळलंच असेल की काय झालं होतं. तिथला तो तो तुमचा जो काही तुम्हाला पण संशय होता, तुम्हालाही वाटत होतं, ते तुम्हाला आता कळलं असेल की नक्की काय भानगड आहे. आणि आता हळूहळू कथा पुढे सरकत आहे. कथा कशी वाटत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.